इगतपुरीतील प्राणी संवर्धनासाठी कार्यरत जिवाश्रय ॲनिमल वेलफेअर शेल्टर या संस्थेला आमदार हिरामन खोसकर यांनी भेट दिली. ही भेट सामाजिक कार्यकर्ते आतिश अण्णा दोंदे यांच्या पुढाकारातून झाली. यावेळी आतिश दोंदे यांनी भारताचे पहिले Rabies and Zoonotic Research Centre Unit एक इगतपुरी स्थापन करण्याचा प्रस्ताव आमदारांसमोर सादर केला. या केंद्राद्वारे रेबीज तसंच झुनॉटिक आजारांवरील संशोधन, लसीकरण, बचाव कार्य तसंच क्वारंटाईन सुविधा उभारण्याचा संकल्प आहे. आमदार खोसकर यांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक करत शासन स्तरावर आवश्यक सहकार्याचं आश्वासन दिलंय. त्यांनी इगतपुरी तालुका रेबीजमुक्त क्षेत्र म्हणून ओळखला जावा असंही आवाहन केलंय. गेल्या तीन वर्षात जीवाश्रय संस्थेनं शेकडो प्राण्यांचे जीव वाचवले असून ग्रामीण भागात जनजागृती केली आहे. आतिश दोंदे यांच्या पुढाकारामुळे हा उपक्रम जिल्ह्यात प्राणी संवर्धनाचा नवा अध्याय ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. सुमित बोधक, news seven Marathi, इगतपुरी.